मराठीमध्ये एक म्हण आहे, हावरं हावरं म्हण आणि गावाच्या आधी सण. मराठीमध्ये आणखी एक म्हण आहे, ना तुला ना मला, घाल कुत्र्याला. आता तुम्ही म्हणाल की राजकीय शोले आणि या म्हणींचा नेमका संबंध काय, अर्थ काय? तर नाशिकमध्ये सुधाकर बडगुजर यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी भाजपचे 4-4 एबी फॉर्म मिळवले, पण वरून फोन आला आणि दोन प्रभागामधून त्यांना माघार घेण्याची वेळ आली. बडगुजर यांच्यामुळे भाजपच्या उमेदवारांवरती आता कमळ या चिन्हाशिवाय निवडणूक लढवण्याची नामुष्की ओढवली आहे. जाणून घेऊया.
उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अखेरचा दिवस होता. संकटमोचक अशी ओळख असलेले गिरीश महाजन सकाळपासूनच नाशकात तळ ठोकून होते. सुधाकर बडगुजर यांनी आपल्याच घरात 4-4 एबी फॉर्म घेतल्यानं निष्ठावंतांच्या नाराजीचा उद्रेक झाला होता. आता या उद्रेकरूपी संकटातून स्वतःचा आणि पक्षाचा बचाव करण्यासाठी गिरीश महाजन काय तोडगा काढतायत याकडे भाजपसह इतर पक्षांचंही लक्ष लागलं होतं. गिरीश महाजनांची शिष्टाई कदाचित कमी पडली असावी म्हणून थेट मुख्यमंत्री devendra fadnavisांनाच फोन करावा लागला. अखेर फडणवीसांच्या फोननंतर सुधाकर बडगुजर यांचा मुलगा दीपक बडगुजरनं प्रभाग क्रमांक 25 मधून माघार घेतली आणि प्रभाग क्रमांक 29 मधली उमेदवारी कायम ठेवली.
मी आज प्रभाग क्रमांक 25 ड मधून माघार घेतली आहे आणि मी प्रभाग क्रमांक 29 अ मधून भारतीय जनता पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून राहणार आहे. आदरणीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आमच्या वडिलांशी फोनवर बोलणं झालं आणि आदरणीय मंत्री महोदय गिरीश भाऊ महाजन यांच्या दोघांच्या आदेशानंतर मी 25 डची माघार घेतलेली आहे.
सुधाकर बडगुजर यांच्या लेकानं एका प्रभागातून माघार घेतली असली तरी पक्षाची डोकेदुखी पूर्णपणे संपलेली नाही, कारण प्रभाग क्रमांक 29 मध्ये दीपक बडगुजर आणि गिरीश महाजन यांचे निकटवर्तीय मुकेश शहाणे यांच्यात लढत होणार आहे.
भाजपने मुकेश शहाणे यांना एबी फॉर्म दिला होता. मुकेश शहाणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आधीच दीपक बडगुजर यांनी भाजपच्या एबी फॉर्मसह आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. एकूण जर बघितलं तर या संपूर्ण प्रकरणात पहिला उमेदवारी अर्ज हा दीपक बडगुजर यांनी दाखल केल्यामुळे त्यांचा उमेदवारी अर्ज ग्राह्य धरण्यात आला, तर मुकेश शहाणे यांचा उमेदवारी अर्ज बाद ठरला. उमेदवारी देऊन देखील आता मुकेश शहाणे यांच्यावर अपक्ष उमेदवारी करण्याची नामुष्की ओढावली आहे.
गिरीश महाजन यांनी मुकेश शहाणेंची समजूत काढण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, मात्र ते अपयशी ठरले. मुकेश शहाणेंनी निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेण्यास नकार दिलाय.
खरं तर आपण अनेक दिवसांपासून या ठिकाणी समर्थकांसोबत त्या ठिकाणी चर्चा केली, मेळावा घेतलाय. समर्थकांच्या भावना आहेत की आपण निवडणुकीमध्ये असावं.
पक्षाने आपल्याला त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज मागे घ्यावा असा निरोप दिल्याची चर्चा आहे, काय नेमका सत्यता आहे?
असं काही नाही, मी निवडणुकीतून माघार घेणार नाही. गुलाल उडवल्याशिवाय सुद्धा थांबणार नाही.
वरून आदेश आले आणि सुधाकर बडगुजर यांच्या पत्नी हर्षा बडगुजर यांना देखील उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला. त्यामुळे आमदार सीमा हिरे यांच्या समर्थक भाग्यश्री डोमसे यांचा जीव काहीसा भांड्यात पडला असेल. आता अर्ज माघारी घेतल्यानंतर निवडणुकीचं नेमकं चित्र कसं असेल हे सुधाकर बडगुजर यांच्याच तोंडून ऐकूया.
25मधून दीपक बडगुजरांची माघार झाली. त्या ठिकाणी प्रकाश अमृतकर म्हणून पुरस्कृत केले आणि दीपक बडगुजर हे 29चे अधिकृत उमेदवार त्या ठिकाणी हे झाले. मी 25मध्ये आहे ना, 25 अ मध्ये मी आहे, 25 ब मध्ये साधना पवन मटाले हा अधिकृत, आणि 25 क मध्ये भाग्यश्रीताई डोमसे आणि हां पुरस्कृत, आणि 25 ड मध्ये प्रकाश अमृतकर.
आता सुधाकर बडगुजरांच्या उठाठेवीमुळे भाजपला फायदा होतोय की फटका बसतोय हे 16 जानेवारीलाच कळेल. तिकडे अर्ज मागे घेण्याच्या अखेरच्या दिवशी नाशकात काही ठिकाणी भलताच गोंधळ पाहायला मिळाला. भाजपचे प्रभाग 31चे देवानंद बिरारी आणि बाळा शिरसाट हे आपापसात भिडले. त्यामुळे मिसेस बिरारींचा रुद्रावतार नाशिकला पाहायला मिळाला.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ज्ञानेश्वर काकड तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मखमलाबाद परिसरात ज्ञानेश्वर काकड या अपक्ष उमेदवाराला त्याच्या समर्थकांनी घरातच कोंडून बातम्यांमध्ये स्पेस मिळवली.
बीजेपीचे खास कार्यकर्ते, त्यांना तिकीट दिलं नाही. 30 वर्षापासून आज ते पक्षासाठी, पक्ष उभारीसाठी कार्य केलं आणि आज त्यांना तिकीट डावलून त्यांच्यावर दबाव आणत होते. आम्ही सकाळपासून त्यांना कुलूप लावून त्यांना कोंडून ठेवलं, मध्ये माघार घ्यायची नाही.
यंदाची निवडणूक गाजते ती नाराजी नाट्यामुळे. मात्र या नाराजी नाट्यासाठी कार्यकर्ते नव्हे तर पक्षश्रेष्ठी जबाबदार आहेत यावर कुणाचंच दुमत नसावं. कारण आधी युती करायची की नाही याबाबत वरिष्ठ नेत्यांनी संभ्रम निर्माण केला. मग पक्षातलीच गर्दी आवरत नसताना इतर पक्षातून उमेदवार आयात केले आणि हे कमी की काय म्हणून एबी फॉर्म वाटपातील गोंधळामुळे निष्ठावंतांच्या नाराजीचा उद्रेक झालाय. मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.